तुमच्या इथे आली गाडी आल्यानंतर तुम्ही शक्ती आपला रजिस्ट्रेशन केलं का हे विचारलं जातं, बरोबर ना? शक्ती आपला विचार विचारलं जातं की तुम्ही शक्ती आपला रेज रजिस्ट्रेशन केलं का? अरे बाबा नो, पहिलं आमचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. आता त्या कप हां बी एस एन एलला रजिस्ट्रेशन झालेलं होतं. बी एस एन एल का क रिजेक्ट केले आम्हाला माहीत नाही. आता तो उर्दण परत आम्हाला तो कशासाठी पाहिजे? तर त्यासाठी जर हे चार दिवसात जर नाही झालं तर पुढच्या आठवड्यामध्ये पूर्ण आमचा पक्ष आणि इतर संघ, आम्हाला इतर संघटनांनी सपोर्ट केला. सेना होती, शिवसेनेचे होते पदाधिकारी, तुमच्या बी जे पीचे होते, आधी आणि छोट्या छोट्या संघटना भरपूर होत्या, या सर्वांनी सपोर्ट केला आहे. आणि त्यांचंही म्हणणं मला आज मला त्यांचे फोन आले की साहेब असं करूया, जर नाही झालं तर आपण एक एक तीव्र आंदोलन, आणि आंदोलन अशा स्वरूपाचं असेल की आम्ही सर्व गाड्या, आता काल तर ताडदेवच्या सिनियरच्या मॅडम आहेत, सिनियर मॅडम पोलीस स्टेशन, त्यांच्या सांगण्यावरून आम्ही गाड्या काय नव्हत्या आणल्या. पण पुढचं आंदोलन होईल ते इथं आम्ही ताडदेवला किंवा इथे घेणार नाही, आम्ही टी सी ऑफिसच्या बाहेर पूर्ण जो हुतात्मा चौकचा एरिया आहे तिकडे गाड्या उभ्या करणार, चाव्या काढून घेणार आणि कोणाला काय करायचं ते करा, पूर्ण रोड पॅक करणार. हे आमचे म्हणणं आहे आणि हे आम्ही करणार. हे जर ह्या आठवड्यात जर हे सक्सेस काय झालं नाही तर आणि हे वेळ काढपणा केला तर हे आमचं आंदोलन नक्की असेल.